आपण पाहत आहात न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. मी संतोष रोकडे, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात आज आपल्या समोर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आष्टी विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय युवा नेते सतिश आबा शिंदे. आबा, ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवातीला मला विचारावंसं वाटेल की तुमचं गाव म्हणजे चिखली या तालुक्यातीलच, तर चिखली गावचे तुमचे सुरुवातीचे दिवस कसे होते, आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी शिक्षण पूर्ण केलं आणि घरची कौटुंबिक पार्श्वभूमी कशी होती?
या ठिकाणी माझं बालपणीचं शिक्षण हे गावातच, गावाच्या जवळ असणारे टाकळसिंग जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं. त्यामध्ये मला घरची परिस्थिती जेमतेम होती. त्या माध्यमातून मला कुस्तीचं एक व्यायामाचं आणि कुस्ती खेळण्याचा छंद होता. ते जोपासण्यासाठी मी दहावीपर्यंतचं शिक्षण झाल्यानंतर मी पुणे येथील मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलनात सरावासाठी गेलो. तिथून पुढे मी कोल्हापूरला कुस्तीसाठी गेलो आणि तिथून नंतर आल्यानंतर आष्टी येथे तालीम चालू केली. त्या तालमीत मीही घडलो आणि दुसऱ्या मुलांनाही घडवलं. एकोणीसशे नव्याण्णवपासून मी आष्टीमध्ये तालीम चालू केली. त्या तालमीच्या माध्यमातून मी मीही घडलो आणि आणखी मुलं पण भरपूर तयार केले. त्या माध्यमातून जवळजवळ दीडशे मुलं हे पोलीसमध्ये, मिलिटरीमध्ये आणि विविध खात्यामध्ये भरती झाले. तसेच काही राजकारणात, समाजकारणात आणि व्यवसायात एकदम चांगलं काम करत आहेत.
आबा, चिखली हे तुमचं मूळ गाव, तर चिखलीच्या मातीने तुम्हाला काय शिकवलं नेमकं, कशा पद्धतीचे त्या मातीने तुमच्यावर संस्कार केले?
या ठिकाणी मी चिखलीत गावात वाढत असताना प्रामाणिकपणे लोकांबरोबर राहायचं, आपलं काम प्रामाणिकपणे करायचं, असं या चिखली गावचा गुणधर्म आहे. आणि प्रत्येक लोक तिथले प्रामाणिक आहेत आणि प्रामाणिकपणे लोकांचे कामे करतात. कुठल्याही भांडण तंटा त्या गावामध्ये नसतो. अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गावचं वातावरण आहे.
आबा, चिखली या गावची निवडणूक तुम्ही लढवली, म्हणजे पहिली ग्रामपंचायत तुम्ही ताब्यात घेतली, तर तो अनुभव काय होता नेमका?
त्या ठिकाणी मी गावामध्ये पहिलं राजकारणाची सुरुवात केली. पहिलं वडीलही थोडंसं चालूच असायचं त्यांचं सामाजिक कार्य.
पण मी ज्यावेळेस निवडणुकीला गेलो त्यावेळेस लोकांना वाटत नव्हतं की मी लोकांसाठी काहीतरी करू शकतो, परंतु ज्या वेळेस माझ्या ताब्यात ग्रामपंचायत दिली त्यावेळेस नक्कीच मी लोकांसाठी कुठलंही सुख असो, दुःख असो किंवा कुठल्याही अडीअडचणी असो, शासकीय कुठलं काम असो, कुणाचं ही आम्ही स्वतः हजर राहून त्या ठिकाणी करत राहिलो आणि बरोबरच्या पदाधिकाऱ्यांना, मित्रपरिवाराला घेऊन काम केलं. त्यामुळं नक्कीच लोकांनी आम्हाला पुढं संधी दिली.
आबा, आपण या ठिकाणी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कुस्तीचा आखाडा उभा केला, तर एक मला मुद्दाम विचारायचं की कुस्तीच्या आखाड्यातनं आपण राजकीय आखाड्यात कसे आलात?
अन्यायाच्या विरोधात जे आम्ही चालत राहिलो आणि या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये गोरगरीब लोकांवर फार मोठे अन्याय व्हायला लागले, आमच्यावरही अन्याय झाले आणि ज्या ज्या लोकांवर अन्याय झाले त्यांनी कुणीतरी पुढं व्हायला पाहिजे म्हणून सर्वजणांनी मला पुढं केलं आणि मीही पुढं होऊन त्या ठिकाणी मला राजकारणात संधी मिळाली. आणि संधी मिळत असताना अगोदर मी पक्षात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर मला भारतीय जनता पार्टीने तिकीटही दिलं आणि मी निवडणूक लढवण्यासाठी सामोरं गेलो आणि नक्की बा साडेबा बाराशे सदुसष्ट मतांनी या ठिकाणी मला लोकांनी निवडून दिलं आणि या ठिकाणी मला काम करण्याची संधी दिली.
आबा, राजकीय आखाडा आणि कुस्तीचा आखाडा यात काय फरक वाटतो नेमका?
कुस्तीच्या आखाड्यामध्ये आपला जो पैलवान आहे आपल्यापेक्षा मोठा व्हावा वाटतो, परंतु राजकीय आखाड्यामध्ये आपला जो कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ताच राहिला पाहिजे, आपल्यापेक्षा मोठा नाही झाला पाहिजे. हा गुणधर्म या राजकारणात आणि कुस्तीच्या आखाड्यात आहे. लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला.
आबा, दूध संघाच्या माध्यमातून सुद्धा आपण तुम्ही शेतकऱ्यांना एक चांगली मदत केलेली आहे, तर कशा पद्धतीने तुम्ही हे कार्य केले, म्हणजे कशा पद्धतीने हा संघ उभा केला आणि शेतकऱ्यांना कसा आपण न्याय दिलेला आहे?
दूध संघ आम्ही सुरुवातीला या तालुक्यामध्ये एकच दूध संघ होता, ते सहकारी दूध संघ. आठ आठ दिवसाला, चार चार दिवसाला खाडे मारायचे, व्यवस्थित भाव देत नव्हते. त्यामुळं आमच्या मनामध्ये विचार आला, त्यामुळं आम्ही दूध संघ चालू केला आणि अगदी शेतकऱ्यांना चांगला भाव देण्याचं काम आम्ही केलं.
आज ज्या मुर्शदपूर जिल्हा परिषद सर्कलचे आपण विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहात, तर सर्कलमध्ये आपली सध्या काय कार्य सुरू आहेत किंवा लोकांना तुम्ही जे काही प्रॉमिस दिलं असेल किंवा वचन दिलं असेल त्यानुसार आपण काय तिथं करत आहात?
शासकीय योजना म्हटलं तर आम्ही विरोधक असल्यामुळं नक्कीच आम्हाला देत नाहीत, परंतु जे काय हक्काचं आहे ते आम्ही भांडून घेतो आणि या ठिकाणी आम्ही जरी काम आमच्या हाताने म्हणजे मंजूर नसले होत तरी बाहेरून मंजूर करून घेतो आणि जे कामं जे होत आहेत ते क्वालिटीचे करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. ज्या ठिकाणी खराब काम होईल त्या ठिकाणी आम्ही आडवं उभं राहतो, उभं राहून काम चांगलं करून घेतो, हे मात एवढं आम्ही करतो.
सतिश (आबा) शिंदे, सतीश या नावामध्ये तीस लोकांचं बळ दिसून येतं खरं तर, आणि इतकी हे बळ तुम्ही या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी वापरता. तुमची लोकप्रियता वाढत चालली आहे, युवक असतील, इथला मतदार असेल, या सर्वांमध्ये तुमची लोकप्रियता वाढत चालली आहे. तर या मागे नेमकं काय रहस्य वाटतं नेमकं? कारण लोकप्रियता सहज वाढत नाही.
या पाठीमागचा उद्देश निस्वार्थपणे काम करणं लोकांसाठी, त्यामुळंच माझ्या पाठीमागं लोक आहेत. माझ्या कुठलाही स्वार्थ यामध्ये दडलेला नाही. माझ्या व्यवसायातून मी म्हणजे राजकारणातून काही लोक असे आहेत, राजकारणातून पैसे कमवायचे आणि तरुणांना व्यसनाच्या पाठीमागं लावायचं, व्यसनाधीन बनवायचं, असं राजकीय मंडळी करतायत. परंतु मी असलं कुठलंही काम करत नाही. माझ्याकडे जे मुलं आहेत ते निर्व्यसनी आहेत, कुठलंही व्यसन त्यांना नाही, त्यामुळं नक्कीच माझ्याबरोबर लोक आहेत.
आष्टी विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर या भागातील जे लोक आहेत, जे मतदार बांधव आहेत, खास करून जे तरुण आहेत, ज्यांना आज या घडीला खऱ्या अर्थानं वाटतं की कोणतरी यावं आणि आम्हाला अच्छे दिन द्यावेत, तर असं एक व्यक्तिमत्व म्हणजे सतिश (आबा) शिंदे. तर या आष्टी विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार म्हणून तुमच्याकडे लोक बघतायत, तुमच्या नावाची एक प्रचंड चर्चा आहे, तर यावर तुम्ही काय भाष्य कराल?
मला ते काय म्हणायचं नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, अजितदादा, धनंजय मुंडे साहेब यांनी मला जर संधी दिली तर नक्कीच या जनतेच्या मनामधील आमदार होऊ शकेल असं या ठिकाणी मला वाटतं.
एक गृहीत धरा की तुम्हाला येणारी विधानसभा निवडणूक लढायची आहे, पक्षश्रेष्ठींचे आदेश आहेत आणि त्या दृष्टीने आपली तयारी सुरू असेल आणि ही विधानसभा निवडणूक आपण जर जिंकलात तर आष्टी विधानसभा मतदारसंघाचं चित्र काय असेल, म्हणजे कशा पद्धतीने आपण विकास केलेला असेल?
या ठिकाणी हा जिल्हा बीड जिल्हा आष्टी मतदारसंघ ऊसतोड मजुरांचा मतदारसंघ म्हणून परिचित आहे आणि या ठिकाणचे लोक बरेच ऊस तोडायला जातात. तर या सरकारनं कुठलंही काम ह्या लोक म मजूर ऊसतोड मजुरासाठी केलेलं नाही, त्यामुळे हे ऊसतोडा मजुरांचा कोयता त्यांच्या हातातून कसा निघेल याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. आणि शेतकऱ्यांना जोड धंदा दुसरा व्यवसाय कुठला तरी करून देण्यासाठी उपाययोजना करणार आहोत. आणि तरुणांना जो व्यसनाधीन होत चाललाय त्याच्यासाठीही एम I D C, तुम्हाला अगोदरच सांगितलं, एम I D C सारखे मोठाले प्रोजेक्ट या ठिकाणी आमच्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये आम्ही उभारण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आबा, असं म्हणतात की राजकारणामध्ये सा-, सामाजिक कार्यामध्ये येत असताना आपल्याला कोणतरी गॉडफादर किंवा गुरु असतात, तर तसे तुमचे गॉडफादर गुरु कोण?
माझे गॉडफादर गुरु कुणीच नाहीत, माझे फक्त तालमीमुळं आणि सर्वसामान्य लोकच माझे गुरु आहेत.
तर सर्वसामान्य जनता आणि राहिली गोष्ट तुमचे वडील असतील की वडिलांमुळे तुम्हाला अनेक गोष्टी शिकता आल्या, कारण वडिलांचीच भूमिका अशी होती की शेतकरी शेतमजूर हे हे जगले पाहिजे, त्यांना न्याय दिला पाहिजे. तर त्याच दृष्टीने म्हणजे वडिलांचाच जो काही वारसा आहे तुम्ही पुढं चालवत आहात. तर या पूर्ण भागामध्ये जर बघितलं आपण तर एक दुष्काळजन्य परिस्थिती नेहमीच आपल्याला पाहायला मिळते. तर ही परिस्थिती बदलण्यासाठी तुमच्याकडे काय प्लॅनिंग असेल? म्हणजे हा जो डाग आहे की दुष्काळाचा,
हे दुस या ठिकाणी आमच्या पाठीमागचे आमदार म्हणायचे कुकडीचं पाणी आणू, कुकडीचं पाणी आणू, परंतु आतापर्यंत काही कुकडीचं पाणी आलं नाही. त्या ठिकाणी आम्ही जास्तीचे प्रयत्न करून कुकडीचं पाणी आम्ही आणण्यासाठी प्रयत्न करू. नक्कीच ते जे पाणी येतंय ते थोड्या प्रमाणात येतं. आत्ता मागच्या वर्षी मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते पाईप एक लिफ्टचं उद्घाटन झालं, तर त्या लिफ्टच्या माध्यमातून थोडं पाणी आलं, परंतु ते आम्ही जे काम झालेलं आहे ते सतत पाणी कसं चालू राहील याचा प्रयत्न करणार आहे.
म्हणजे सर्वसामान्य लोकांना आपण कशा पद्धतीने न्याय देता, कारण त्यांचा मग पोलीस स्टेशन असेल किंवा दवाखाना असेल किंवा कुठली अडचण असेल त्याची.
माझ्या बरोबरचे कार्यकर्ते, माझ्या बरोबरचा जो मित्र परिवार आहे ते सर्वसामान्याला कधीही त्रास देत नाही. आणि माझं सर्वजणांना डिपार्टमेंटला विनंती असते की साहेब, आमच्यावर, आमच्या कार्यकर्त्यावर अन्याय कोणी करू नका, जेणेकरून कायदा व सुव्यवस्था निर ची परिस्थिती निर्माण होईल. त्या दृष्टिकोनातून आपणही चांगलं काम करा आणि आम्हालाही चांगलं काम करू द्या. त्यामुळं आमचं जरी एखाद्या कार्यकर्त्याचं कुठं काही चुकलं, दुसऱ्याचं कोणाचं काही चुकलं, तर आमचे कार्यकर्तेही त्यांना कुठं कमी पडत नाहीत आणि जशाच तसं उत्तर दिलं जातं.
आबा, दोन गोष्टी असतात राजकारणामध्ये, बदला आणि बदल. तर तुम्हाला काय आवडेल, बदला का बदल?
आम्हाला बदल आवडेल. यामध्ये सर्वसामान्य जनता जी आहे त्या सर्वसामान्य जनतेला आज कुणालाही दहशतीचं राजकारण चालत नाही. शांततेने राजकारण जो करतो तोच टिकतो. अगदी हुकुमशहा जरी असले त्या हुकुमशहाला ही फाशी दिलेली आहे चौकात. त्यामुळं हे सर्वसामान्य जनतेच्या मनात असतं शांततेने नांद शांतता सुव्यवस्था नांदावी, असाच व्यक्ती राजकारणात लागतो.
आबा, आपण आष्टी विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर एक महत्त्वाचे नेते आहात. निश्चितपणे एक कणखर नेतृत्व या मतदारसंघाला लाभलेलं आहे. आत्ताही जी बीड विधा बीड लोकसभेची जी निवडणूक आहे त्या अनुषंगाने तुम्हाला विचारायचं आहे की बजरंग बाप्पा सोनवणे आपले हे बीड लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीकडनं उमेदवार आहेत, तर नेमकं काय चित्र असेल, काय परिस्थिती असेल, यावर आपलं आपण मत व्यक्त करावं.
अगदी एक बजरंग बाप्पा सोनवणे म्हणजे ग्रामपंचायतपासून तर जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेचे सभापती ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्या अगदी त्यांचं चांगलं काम होतं. त्यांनी चांगलं पक्षासाठी काम केलं, पक्षवाढीसाठी काम केलं आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने ते प्रयत्न करत असतात. म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, अजितदादा, धनंजय मुंडे साहेबांनी त्यांच्यावर जबाबदारी टाकली.
बीड लोकसभा हा गड ताब्यात घेण्यासाठी एक आपली काय प्लॅनिंग सुरू आहे, म्हणजे कशा पद्धतीने आपण संपर्क करत आहात?
आमचा प्रत्येक कार्यकर्ता जो आहे, मीही त्यात आलो की मीच लोकसभेचा उमा उमेदवार आहे हा दृष्टिकोन ठेवून आम्ही लोकसभा निवडणुकीच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत. त्यामुळं नक्कीच आम्हाला या ठिकाणी शे शेतकरी, सर्वसामान्य जनता आम्हाला निवडून दिल्याशिवाय नक्कीच राहणार नाही.
विशेष बातम्या, विशेष मुलाखती पहा फक्त न्यूज वन महाराष्ट्र.